पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
त्यांना संधी मिळवून द्यायची नगरपालिकेत प्रयत्न करणार तुम्ही जागा वाटप
100% 100%च माझ्याबरोबर 2014पासून आजपर्यंतचे जी जी माझी सहकारी आहेत त्यांना या नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये 100% तशा पद्धतीनं त्याची वाट आणि त्यातली जागा हे होणार.
नाही मिळाली तर?
आता होणार म्हटल्यानंतर तुम्ही नाही मिळाली तर, मिळाली तर काय ती सांगा तुम्ही. तुम्ही जसं नाही मिळाली तर म्हणताय तसं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मिळाली तर काय 100% मिळणार.
पंढरपूर नगरपालिका निवडणुका भाजपनं पक्षाच्या कमळ चिन्हावर लढण्याचा निर्णय घेतला असून स्वतः भाजपचे जिल्हा प्रभारी व पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी तशी घोषणाच करून टाकली आहे. त्यामुळे 2016च्या नगरपालिका निवडणुकीप्रमाणे यावेळी परिचारकांना आपले उमेदवार कपबशी आणि कमळ चिन्हावर लढवल्या जाण्यामुळे मोठा अडथळा आणल्याचं मानलं जात आहे. महायुती सरकार पंढरपूरसाठी अब्जावधी रुपयांचा निधी देत असताना केवळ प्रभागनिहाय संदर्भ पुढे करीत परिचारक समर्थकांना इतर म्हणजेच कपबशी या शहर विकास आघाडीच्या चिन्हावर मैदानात उतरवण्यास भाजपच्या पक्षश्रेष्ठींचा विरोध असल्याची चर्चा होत आहे. तर दुसरीकडे विधानसभेत भाजपचे अधिकृत कमळ चिन्हावरील उमेदवार म्हणून दुसऱ्यांदा विधानसभेत प्रतिनिधित्व करीत आलेले आमदार समाधान आवताडे यांनी मात्र नगरपालिका निवडणुकीत आपल्या समर्थकांना संधी देण्यासाठी काही जागांची मागणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे केल्याची चर्चा आहे आणि वाटणीत मिळालेल्या जागांवर कमळ चिन्हावर उमेदवार मैदानात उतरवून निवडून आणू अशी ग्वाहीही आमदार समाधान आवताडे यांनी दिल्याची चर्चा आहे. 2014 पासून प्रत्येक निवडणुकीत तर आमदार आवताडेंनी भाजपात प्रवेश केल्यानंतर भाजपात प्रवेश करून पक्षाची विचारधारा बळकट करण्यासाठी अनेक समर्थक मोलाची साथ देत आले आहेत.
आणि यातूनच नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर पंढरपुरातील आमदार आवताडे समर्थकांनी शासकीय विश्रामगृहात बैठक घेत आमदार समर्थकांना किमान 17 जागा सोडल्या जाव्यात अशी मागणीही केली होती. तर टिळक स्मारक येथील मुलाखतीवेळी अनेकांनी मुलाखतीही दिल्या होत्या. आता आमदार समाधान आवताडे हे आपल्या किती समर्थकांना संधी देण्यात यशस्वी होतात हे आज दुपारपर्यंत स्पष्ट होणार आहे. तर परिचारक प्रणित शहर विकास आघाडीनं जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे पत्र देत आघाडीसाठी कब्बशी हे चिन्ह राखीव ठेवलं जावं अशी मागणी केली आहे. तर भाजपचे वरिष्ठ नेते आमदार आवताडे समर्थकांना जागा वाटपात न्याय देण्याबरोबरच परिचारक प्रणित आघाडीस कब्बशी चिन्हावर काही प्रभागातून उमेदवार मैदानात उतरवण्यास परवानगी देणार का हे आज स्पष्ट होणार आहे.